भाई आ गया आपला YouTube का कोड लेके. मेरा फाइनली कोड आ गया है.
Pin pin.
Pin pin, sorry, pin. Bhimrao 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 YouTube कडून भेटलंय. बुधमने सगळे व्हिडिओ डिलीट केले. त्याला विचारलं तर फक्त असं करून गेला, म्हणून मी बोलत नाही त्याला.
ओ, वाइड एंगल में काढणे काय काय? गो.
तर YouTube कडून आपल्याला पिन आले फायनली एवढं घासून. तर आता पिन फाडूया आपण. कसं फाडायचं? जसं आपण नाही का विमलचं पाकिट, तसं. विमलचं पाकिट फोडायचं सोपं आहे, हे अवघड आहे. तर पब्लिक, लवकरच सिल्वर बटन पण येणार आहे आपलं. तुम्ही युट्यूबला असं सपोर्ट करत राहा.
खाल ना, खाल.
वो माय गॉड, पिन आलेला आहे. बघू शकता तुम्ही, पिन असं असतं. YouTube कडून पिन येतं, मग ह्याच्यामध्ये असे लॉक येतात साखळी. त्यानंतर हे टाकायचं युट्यूबला, मग पैसा चालू, करोडपती. डायरेक्ट वस्तीत नवीन ऍक्टिवा घेऊन येणार. एवढं बी नको फॉर्च्युनर बिर्च्युनर. सपोर्ट करा असंच. Tata, bye bye. Finally YouTube कडून भेटलंय आपल्याला. चॅनलला सबस्क्राईब करा.